नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, तरुणांसाठी मोठी खुशखबर आहे. राज्यामध्ये नऊ वर्षामध्ये पन्नास हजार पदांची मेगा भरती होणार आहे. यामध्ये एम पी एस सीसह शालेय, गृह खाते तसेच शिक्षण खाते आहे, आरोग्य, पशुसंवर्धन या विभागाचे नियोजन केले जाणार आहे. बघूया सविस्तर बातमी काय आहे आणि तरुणांसाठी मोठी खुशखबर कशी आहे. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जी घंटी दिसते तिला सुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. चला तर मग बघूया सविस्तर बातमी. राज्याच्या शासकीय विभागांमध्ये विशेषतः बेचाळीस विभागांमध्ये आपण बघतो की सध्या स्थिती जी आहे ती अडीच लाखांहून अधिक पदे जी आहेत ते रिक्त आहेत. शासनाचे कामकाज गतिमान व्हावे, वैयक्तिक लाभार्थ्यांच्या योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी या हेतूने दरवर्षी पन्नास हजार पदांच्या मेगा भरतीचे नियोजन नवीन महायुती सरकारने केलेले आहे. प्रत्येक विभागांमधील रिक्त पदे व पहिल्या वर्षी कोणते पदे भरणे जरुरी आहे याची माहिती संकलित केली जात असल्याचे सामान्य प्रशासन विभागातील वरिष्ठ सूत्रांनी सांगितलेले आहे. राज्य सरकारने काही महिन्यांपूर्वी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली आहे. त्याअंतर्गत दरवर्षी दहा लाख सुशिक्षित तरुण तरुणींना विविध शासकीय, निमशासकीय व खाजगी आस्थापनामध्ये सहा महिन्यांचे प्रशिक्षण घेता येणार आहे. त्यासाठी सहा ते दहा हजार रुपयापर्यंत विद्यावेतन देखील दिले जात आहे. सध्या स्थितीमध्ये प्रशिक्षणासाठी अर्ज केलेल्या सहा लाख अर्जदारांपैकी पंच्याहत्तर टक्के तरुण तरुणींनी शासकीय विभागांमध्येच प्रशिक्षणाचा पर्याय निवडला आहे. त्यातून शासकीय विभागांमध्ये रिक्त पदे भरणे आवश्यक असल्याची बाब समोर आली आहे. या पार्श्वभूमीवर आता शासकीय विभागातील रिक्त पदे जी आहेत ते पुढील पाच वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने भरली जाणार आहेत. दुसरीकडे यापूर्वी तीस हजार शिक्षकांची भरती करण्याचे जे नियोजन आहे ते झाले होते, पण त्यातील एकवीस हजार पदांचीच भरती झालेली आहे. अजूनही नऊ हजार पदे रिक्त असून तेही सत्तर टक्क्याच्या प्रमाणात आहेत. उर्वरित तीस टक्के म्हणजेच अजूनही शाळांमध्ये आपण बघतो की पंधरा हजारांवर शिक्षक कमीच आहेत. त्याही भरतीचे नियोजन सुरू आहे. कृषी, सार्वजनिक आरोग्य, पशुसंवर्धन, उद्योग, मराठी राजभाषा विभाग, गृह, शालेय शिक्षण, महसूल या विभागातील पदे जी आहेत ती देखील पुढील पाच वर्षांमध्ये भरली जाणार आहेत. गृह विभागातील व शालेय शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सकाळशी बोलताना असे सांगितले की निश्चितपणे येत्या नवीन वर्षामध्ये तरुणांना शासकीय नोकरीची जी संधी आहे, नोकर भरतीची संधी ती मिळणार आहे. आता बघा की भरतीचे संभाव्य नियोजन काय आहे. गृह म्हणजेच पोलीस खातं जे आहे ते सात हजार पदे रिक्त आहेत. शिक्षण खातं जे आहे ते दहा हजार पदे रिक्त आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दहा हजार पदे रिक्त आहेत. एम पी एस सीतर्फे जी भरती होते त्यामध्ये दहा हजार पदे रिक्त आहेत. तसेच पशुसंवर्धन व अन्य विभाग जे आहेत ते तेरा हजार पदे रिक्त आहेत. आता बघा की कंत्राटी की शासकीय भरती याकडे सर्वांचे लक्ष वेधलेले आहे की जे पद भरले जाणार आहेत ते शासकीय पद्धतीने भरले जाणार आहेत का ते कंत्राटी पद्धतीने भरले जाणार आहेत.
बघा, राज्य शासनाने यापूर्वीच अनेक शासकीय विभागातील रिक्त पदे जे आहेत ते कंत्राटी पद्धतीने घेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार सार्वजनिक आरोग्य, उद्योग आणि अशाच विभागातील आपण म्हणू शकतो की भरती देखील झालेली आहे. आता दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षातील पन्नास हजार पदांची भरती जी आहे ती शासन करणार आहे, पण ती कंत्राटी असणार आहे की शासकीय असणार आहे यावर अधिकाऱ्यांनी कोणतेही भाष्य केलेले आपल्याला दिसत नाही आहे. म्हणजेच अजूनही सरकार जे आहे ते शासकीय पद्धतीने पदे भरणार आहे का कंत्राटी पद्धतीने भरणार भरणार आहे हे आपल्याला निश्चित सांगता येत नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये पन्नास हजार पदांची जी भरती आहे ती नक्की होणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.